टाकवडे उपसरपंचपदी अर्शद मुल्ला यांची बिनविरोध निवड. टाकवडे तालुका शिरोळ येथील ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी अर्शद मुल्ला यांची आज बिनविरोध निवड करण्यात आली.
टाकवडे ग्रामपंचायतीचे उपसरपंच बाळासो कदम यांनी राजीनामा दिल्यानंतर रोटेशन पद्धतीनुसार ग्रामपंचायत सदस्य अर्शद मुल्ला यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ग्रामसेवक व्ही टी फोलाने हे होते. सरपंच सौ सविता चौगले यांच्या अध्यक्षतेखाली ही निवड प्रक्रिया पार पडली. निवडीनंतर समर्थकांनी गुलालाची उधळण करत जल्लोष केला. यावेळी पॅनेल प्रमुख अमोल चौगले, सर्व ग्रामपंचायत सदस्य, करवीर महाविकास आघाडीचे पदाधिकारी व मित्र परिवाराने नूतन उपसरपंच अर्शद मुल्ला यांचे अभिनंदन करत शुभेच्छा दिल्या. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश चव्हाण, टाकवडे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.